मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी लोकल ट्रेन ही अनेक गोष्टींसाठी कायमच चर्चेत असते. यात अनेकदा प्रामुख्याने चर्चेत असणारी गोष्ट म्हणजे लोकलच्या महिला डब्ब्यांमधील बायकांची भांडणं. यात नुकतंच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय, ज्यात चक्क एका महिलेच्या डोक्यातून रक्तस्राव होताना दिसतोय. भांडणाचं कारण नेमकं काय होतं हे अद्याप समजलेलं नाहीये. मात्र भांडण एवढं विकोपाला गेलं की या मारहाणीत एक महिला चक्क रक्तबंबाळ झाली आहे. तर सध्या कल्याण पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. मात्र भारतीय समाजात सहनशीलतेचं प्रतीक असणाऱ्या महिलांना या व्हिडिओमध्ये मात्र आपला संयम सोडून रौद्र रूप धारण केल्याचं पाहायला मिळतंय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अशा अराजक भांडणात अनेकांनी भांडणं थांबवण्याच्या ऐवजी त्या प्रसंगाचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्यात जास्त धन्यता मानली आहे. कारण सध्या संवेदनांपेक्षा सोशल मीडियावर मिळणारे लाईक्स हे जास्त महत्त्वाचे झालेत.